जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी हे प्रागतिक विचारांचे संत आहेत. त्यांच्याच प्रेरणेतून आणि संकल्पनेतून विविध लोकोपयोगी समाजहिताचे उपक्रम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आणि संप्रदायाच्या माध्यमातून नेहमीच आकारास येतात. याच अनुषंगाने संस्थानाच्या मराठवाडा येथील उपपीठावर अर्थात श्री क्षेत्र सिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे सात जुलै दोन हजार पंचवीसपासून मुलींसाठी वेद पाठशाळा सुरू करण्यात येणार आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या अंतर्गत हायर डिप्लोमा इन पौरोहित्य ही पदविका इथे प्राप्त करता येणार आहे. ही पदविका प्राप्त केल्यावर विद्यार्थिनींना पौरोहित्याच्या माध्यमातून अर्थार्जन सुद्धा करता येणार आहे. या वेद पाठशाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थिनींच्या प्रत्यक्ष मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीसाठी त्र्याऐंशीहूनही अधिक विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यामधील गुणवत्तेच्या आधारे चाळीस विद्यार्थिनींची निवड करण्यात आली आहे. या वेद पाठशाळेत प्रवेश मिळालेल्या विद्यार्थिनींच्या भोजनाची, निवासाची तसेच शैक्षणिक साहित्य या सर्वांची मोफत सोय संस्थानाच्या वतीने करण्यात येणार आहे. येथे विद्यार्थिनींना पूर्णपणे मोफत शिक्षण मिळणार आहे. संस्थानाच्या नाणीजधाम येथील मुख्यपीठावर हिंदू धर्मातील सर्व जातीतील मुलांसाठी वेद पाठशाळा गेली पंधरा वर्षे सुरू आहे. या वेद पाठशाळेच्या माध्यमातून तीनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी हा अभ्यासक्रम पूर्ण केला असून पौरोहित्याच्या माध्यमातून ते आपला चरितार्थ आज उत्तमरित्या चालवत आहेत.
अग्निनारायण भगवान की.
वैदिक काळातील गार्गी आणि मैत्रेयी या विदुषी स्त्रियांच्या प्रमाणेच समृद्ध वेदांचा वारसा आजच्या काळातील मुलींनाही मिळावा, आपली प्राचीन हिंदू संस्कृती संवर्धित व्हावी, पौरोहित्याच्या माध्यमातून पूजाविधी, यज्ञयाग यांचे यथार्थ शास्त्रशुद्ध ज्ञान तळागाळापर्यंत पोहोचावे आणि हिंदू धर्मातील सोळा संस्कारांचे महत्त्व सर्वांना समजावे या उदात्त हेतूने जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने मुलींसाठी ही वेद पाठशाळा सुरू करण्यात आली आहे. जगद्गुरू श्रींच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनानुसार संस्थानाने मुलींसाठी ही वेद पाठशाळा सुरू करून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच आपल्या संस्कृतीचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी स्त्री सक्षमीकरणाच्या दिशेने उचललेले हे ठोस पाऊल आहे.